प्राणघातक हल्ला प्रकरणी आरोपीस जन्मठेप व 1 लाख रुपये दंडाची शिक्षा, पुसद कोर्टाचा निकाल. क्षुल्लक कारणातून प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी आरोपीस जन्मठेप व 1 लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. हा निकाल जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश क्रमांक 1 एस. जे. रामगडिया यांनी दिला. राहुल रोडा चौहान असे शिक्षा झालेले आरोपीचे नाव आहे. प्राणघातक हल्ल्यात पारवा येथील विजय राठोड हा जखमी झाला होता. पारवा खुर्द येथील विजय राठोड यांच्यासोबत गाय बांधण्याच्या क्षुल्लक कारणातून वाद करीत चाकूने हल्ला करून गंभीर जखमी करण्यात आले होते. इतर आरोपींनी जखमीचा मुलगा व सून यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली होती. जखमीला उपचारासाठी नांदेड येथे भरती करण्यात आले होते. जखमीचा मुलगा अतुल राठोड याने दिलेल्या तक्रारीवरून पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध भांदवीचे कलम 307, 323, 504, 506 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक विजय पंदे यांनी तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. सरकारी पक्षातर्फे एकूण 13 साक्षीदारांची साक्ष नोंदविण्यात आली. त्यामध्ये डॉक्टर विद्याधर केळकर, डॉक्टर अब्दुल रहमान तांबोली व डॉक्टर निवेदिता गोविंद पवार यांची साक्ष महत्त्वाची ठरली. राहुल रोडा चौहान याला जन्मठेपेची शिक्षा व 1 लाख रुपये दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली. शरद रोडा चौहान यास 6 महिने सक्षम कारावास व 1000 रुपये दंड, रेणुकाबाई चौहान या महिलेला 2 महिने सक्षम कारावास अशी शिक्षा सुनावली. सरकारी पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट महेश निर्मल यांनी बाजू मांडली.